हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशी दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर ना एका ताईंनी ना आपल्या अक्कांविषयी खूप छान अशी कविता लिहिलेली आहे. तर ती कविता थोडक्यात मी एक अर्धा मिनिटामध्ये वाचून दाखवणार आहे. तर त्या ताईंचं नाव आहे सुलभा हाले. तर माझा बाप लय भारी, याच्यात होती हिंमत सारी, लेक सिंधू होती लाडकी, छाया बापाची होती भारी, सहारा दिला म्हणून हे दिस पाहिले, सुखदुःखात होती मोठी छाया, म्हणून काढली सिंधूने दिवस, कसा होता काळ असा, दिवसा दिवस काढून हिंमत, अनुभवाची शिदोरी साथ घेऊन दाविले यशस्वी दिन, माझा नातू कुठल्या कुठं गेला बघ भारी, या मौजेत बाबा राहून करतो आभारी, लय नशीबवान माझा बाबा आहे हिम्मतवान, अशीच उमेद जगण्या उंच भरारी घेऊन बाबांना उदंड आयुष्य लाभो या जीवनात. Thank you so much सुलभाताई, खूप छान अशी कविता लिहिली तुम्ही आणि वाचून अगदी डोळेसुद्धा भरून आले. तर ह्या काही छोट्याशा अशा आठवणी आहेत पहा आमच्याकडे अक्कांच्या, ज्याच्यामध्ये अक्का एकदम हसत्या खेळत्या आमच्या सगळ्यांबरोबर धिंगाणा घालताना. हे सारे व्हिडिओजमधनं आम्ही एक क्लिप म्हणजे एक छोटे छोटे क्लिप्स धरून एका याच्यामध्ये हे डाउनलोड करून ठेवलेले आहेत लॅपटॉपमध्ये. तर खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला अक्का दिसत होत्या, पाहिल्या असतील बऱ्याच जणांनी. तर छोटे छोटे सगळे आम्ही हे असे स्क्रीन रेकॉर्डिंग करून लॅपटॉपमध्ये सेव्ह केलेले आहे. तर कधी पाहायची इच्छा झाली तर हे ओपन करून पाहणार. तर खूप साऱ्या आठवणी पहा दडलेल्या आहेत. हा एक खूप छान असा फायदा झाला आहे आम्हाला. तर पहा, होळीच्या दिवशी सगळेजण इथं मस्त असा होळीचा सण साजरे करताना, पुन्हा छोटे फौजी सुट्टी आल्याच्या नंतरचा, म्हणजे असे बरेच इव्हेंट सगळे कॅमेऱ्यामध्ये. आज म्हणजे खरा सोशल मीडियाचा फायदा किंवा मोबाईलचा फायदा, कॅमेऱ्याचा फायदा हा एक खूप मोठा आहे की गेलेला माणूस आपण कितीही वर्ष कितीही काळ पाहू शकतो. पहा, छोटे फौजी जाताना अक्का दरवेळेस हे असंच करायच्या, तोंडावरून हात फिरवणं, त्यांच्या दोन्ही गालाचे म्हणजे मुके घेणं, माया करणं. मग जाताना फक्त राजू एकदा मागं वळून पाहणं, हे होते आर्मीमध्ये तेव्हा ह्यांना पण तशाच करायच्या. हे जातानाचे पहा काही छोटे छोटे आठवणी आहेत. पुन्हा स्वाती, मी, बाबा असं घरी म्हणजे काही असं संध्याकाळी ज्यावेळेस आम्ही बसून गप्पा मारायचो त्यावेळेसच्या काही अशा आठवणी भरपूर अशा व्हिडिओजमध्ये कॅमेऱ्यामध्ये दडलेल्या आहेत. आणि गेल्या 4-5 दिवसापासून आम्ही हेच पाहतोय. आमचा रुद्र ध्रुव तर म्हणतोय की आजी चांदणी झाली, म्हणजे आम्हाला विचारलं की आम्ही सांगायचो की आजी चांदणी आहे, मग वरती कधी गेला टेरेसवरती की तो टेरेसवरून बोलत असतो त्याच्या आजीबरोबर, जोरजोरात हाक मारतो. हे राजूची ॲनिव्हर्सरी होती पहा, त्यावेळेस अक्का इथं घरात बसलेले आहेत. सगळ्यात आनंदाचा आणि गर्वाचा क्षण म्हणजे पहा हा होता, ज्यावेळेस हे सुखरूप घरी 22 वर्ष सर्व्हिस करून रिटायर्ड होऊन घरी आले होते त्यावेळेसचं हे फोटोज आहेत पहा. आणि एका आईसाठी आपला मुलगा देशसेवा जर करत असेल तर एका आईसाठी ज्यावेळेस तो सुखरूप घरी येतो देशसेवा करून सुखरूप निवृत्त होऊन येतो ना, त्यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट कुठलीच नसती. तर अक्षरशः तुमच्या दाजींचे मित्र अक्कांना खांद्यावरती घेऊन नाचले होते, इतका तो छान असा आनंदाचा दिवस होता. आणि त्यानंतर पहा दोन्ही फौजी ड्युटीवर असताना आम्ही चॅनल खोललो होतं आणि त्यावेळेस आपल्या अवघ्या 3 महिन्यामध्ये 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्यावेळेस आमच्या जुन्या घरी अक्का आणि बाबांबरोबर आम्ही हे छोटंसं सेलिब्रेशन केलं त्या चौघांनी. त्यावेळेस आमच्या अक्का कायम म्हणायच्या, पोरींनो तुमचं एकदा खूप मोठं नाव होणार आहे. आणि खरंच म्हणजे अक्कांचा आशीर्वाद आम्हाला खूप चांगल्या प्रकारे लाभलेला आहे.
तर चला त्याच्यानंतर आत्ताच लाईव्ह झाले आणि म्हणलं आता चला झाडांचे रोपं लावून घ्यावात, कारण त्या दिवशी नर्सरीतून आणलेल्या 2 दिवस झालेत अक्षरशः याला आणलेलं, पण अजून इथंच आहेत. सकाळी दाजी म्हणत होते का अजून तुम्ही लावून नाही घेतले का झाडं, म्हणलं आता आज लाव आज लाव. तर कारण त्या दिवशी त्यांनी विचारलं, म्हणले तुम्ही लावता आणि का कोणतरी पाठवू माणूस लावायला, म्हणलं नाही आम्ही लावतो. आणि मग म्हणले तुम्ही अजून अजून लावले नाही का, म्हणलं आता आज लावतो. कारण की काय होतं ज्या दिवशी लाईव्ह आहे ना त्या दिवशी सकाळी तर सगळे काम आवरता आवरताच जातात आम्हाला, लाईव्हची गडबड राहते. तिथून पुढे लाईव्ह संपल्याच्या नंतर 3 साडेतीन कसे होतेत ना ते समजत नाही. आता रुद्र स्कूलला जायला लागलेला आहे, ते आल्याच्या नंतर आता ध्रुव पण जाईन एक 8 दिवसामध्ये, मग तिथून पुढं ते त्यांचं जे जेवण वगैरे हे थोडं बघावं लागतं मग लाईव्ह संपल्याच्या नंतर. आणि मग 4 4:30 आणि 5 4:30 तर कुठं वाजतेत कळत सुद्धा नाही.
बघा कसं करतोय मला बघितलं काय
तर हे पहा, ए येड्या येड्या अ चिंटू आहे का बघितलं का हा तर मग आता भरपूर टाइम झालेला आहे, तर 5 वाजलेत, दिवस उतरायला लागलाय.
आहे का कपडे धरून ओढतो माणसाचे.
पण म्हणलं आता आज नको याला ठेवायला, रोपांना लावूनच घेऊ, कारण की परत ताजे आले बघितले म्हणते लावले नाही का तुम्ही आज.
अरे अरे
तर बाबा नेमकंच तिकडून आले होते खालच्या घरून, त्यांना म्हणलं बाबा बसा तुम्ही इथं आणि आम्ही लावतो म्हणलं आपले झाडाचे रोप सगळे. तर बघा हे बघ बघितलं का. तर कालचा
ते बाबा संगच खेळायला, ते बाबाला चांगला टाइमपास झालाय तो.
हा बाबा सोबतच हिंडतो तो. तर कालचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर एका ताईंनी कमेंट केली होती, मी तर ती कमेंट बघून आहे ना खरं खरं इतके हसले ना. तर त्या ताईंनी अशी कमेंट टाकली की बरं झालं स्वीटी लय आगावपणा करीत होती, स्वीटीच्या वर चढ पण कुणीतरी आलंय आता. आणि ते खरोखर झालं, स्वीटीला तो अजिबात ऐकत नाही, म्हणजे लई आगाव आहे जास्त. बघा आता तुम्ही.
स्वीटी सारखाच होणार आहे मोठा झालं. ते मेल डॉग आहे आणि पामोलीनच आहे, म्हणजे स्वीटीच जाते ती. तर ते डॉग हाऊस मधनं आणले तुमच्या दाजींनी, काहीतरी मला वाटतं 4000 रुपयाला पिल्लू बसलं. एक मेल आणि एक फिमेल आणली होती. फिमेल त्यांच्या मित्राला दिली कारण स्वीटी आहे.
स्वीटी.
आणि मग मेल ते इकडे घरी घेऊन आले.
तर तुम्हाला आता कहाणी सांगते ही की झालं काय, अक्काचं असं झाल्याच्या नंतर 13 दिवस म्हणजे भरपूर पाहुणे, भरपूर पाहुणे, मुंगीवाणी माणूस चाललं होतं. कारण त्याच पिरियडमध्ये पाऊस भरपूर झाला सगळा. तर भर पाऊस जरी असला ना तरी पण अक्षरशः एवढे सगळे रस्ते भरत होते फोर व्हीलरच्या गाड्यांनी, टू व्हीलर. पाऊस जरी असला तरी सुद्धा पाहुणे म्हणजे कंटिन्यू चालू होतं कुणी ना कुणी. तर दाजींचे एक फ्रेंड आहे, तर त्यांनी स्वीटीला बघितलं आणि स्वीटी 2 दिवस इतकी भोकली, इतकी भोकली, काय सांगायचं तुम्हाला. तिचं अक्षरशः भोकून भोकून अगं गप अगं गप, अजिबात गप बसतच नव्हती. तिसऱ्या दिवसापासून तिने बिचारीने भोकायचंच सोडून दिलं. ती तरी काय करणार आहे बिचारी, एवढे जर माणूस कंटिन्यू चालूच आहे, ती भोकून भोकून किती भोकणार आहे सांगा तुम्ही. आणि मग त्यांनी स्वीटीला बघितलं, म्हणले नाही का एकदम चपळ आहे, चांगलीशी हे आहे. तर ते म्हणले मग आम्हाला पण असंच नाही का पिल्लू आणून द्या म्हणून. तर मग त्यांना घेऊन द्यायचं होतं दाजींना. तर मग दाजी म्हणले आपल्याला पण अजून एक आणायचं, कारण मग तुम्ही विचारत होते का कुठून आणलं कुठून आणलं. तर मग असं झालं, सुटी आहे ती तर आहेच, पण मग त्यांना घ्यायचं होतं. दाजी म्हणले आपल्याला पण एक घेऊ, सुटी बरोबर खेळायला पण होईल आणि बाबाला पण करमणूक होईल, कारण बाबांना कुत्र्याचे पिल्ल मांजराचे पिल्ल इतके आवडतेत ना, त्यांना लई जीव त्यांच्यावरती. मग आणलंय तसं त्याला इतका त्याचा लळा इतका लागलाय ना सगळ्यांना. हाय गपचिप बस, <laughs> खुरप देतोय ना, इतका बडबड करतो ताईंनो काय सांगायचं.
अगं ते खुरपं देत.
हा मग मी अक्षरशः त्याला म्हणत असते अरे शांत बस आता माझं डोकं दुखायला लागलं, इतका नॉनस्टॉप बडबड करत असतो. तर कालच तुमच्या कमेंट वाचल्या की त्याला बोलून दे, त्याला नको मारू, त्याला नको हे करू. पण कधी कधी काही कामामध्ये आपण व्यस्त असलं आणि त्यांनी मधी मधी केलं ना मग राग येतोच. पण आता काय करणार.
आता ही माती आहे ना, ती काढू आपण, यातली सॉइल म्हणजे थोडे हे झाले असतील आता दुसरी टाकू.
हा दुसरी टाकू. काय रे इकडे बघ तू. हा स्विंग एरोप्लेन आणलेत आणि ते एरोप्लेन खेळायच्या याच्यामध्ये व्यस्त आहे बिचारा.
जाम झाली ही माती, ही लावून नाही जमणार.
हा तर जसं ते विमानाचं क्रॅश झालं पहा, विमान क्रॅश झालं तर त्याने ते आम्ही न्यूजला बघत होतो ना, तर त्यांनी पण पाहिलं ती आणि ते सारखं तेच तेच बोलतोय, सारखं तेच त्याच्या डोक्यामध्ये. चिंटू
चिंटू खातोय झाड. आता आहे ना ह्या कुंड्यांमधले झाड आहेत ना आमचे ताईंनो, जळाले बरं का खरं तर, त्याच्याकडे लक्ष देण्यात नाही आलं, महिना झाला आमच्याकडनं, आणि मग ते खराब झाले. मग आता हे नोटीस केलं आम्ही का जरी लक्ष नाही देण्यात आलं, आता इंडोर प्लांट आमचे कधीच खराब होत नव्हते, पण हे 4-5 कुंड्यांमधले महिना झाला त्यांना पाणी बिनी म्हणजे काही लक्षच नव्हतं, तर ते गेले. पण जे स्नेक प्लांट होते 2-4, तर ते वाचले. म्हणजे स्नेक प्लांट हे लक्षात आलं आमच्या की पाणी जरी नाही देण्यात आलं आपल्याकडनं, कधी काळजी जरी नाही घेण्यात आली तरी ते व्यवस्थित ग्रो करतं, वाढतं. त्याच्यामुळे आता आणताना मी परत 3 हे प्लांट आहेत ना, परत स्नेक प्लांटचीच व्हरायटी आणली. म्हणलं त्याच्यामध्येच मग त्या स्टँडमध्ये सगळे स्नेक प्लांटच लावावं. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की स्नेक प्लांट्स आपल्या दाराच्या साईडला कुठं असलं ना तर ते आपली रक्षा करतं. म्हणजे आता थोडक्यात सापांची रक्षा नाही करत स्नेक प्लांट त्याला म्हणतात, पण सगळीच रक्षा करतं. ते एक ओव्हरऑल बॉडीगार्डचं काम करतं. आपल्या याच्यामध्ये पण पहा वास्तुशास्त्रामध्ये किंवा मग आणखी जे शुभ झाडं आहेत बघा, शुभ प्लांट, त्याच्यामध्ये जसे बांबू ट्री, मनी प्लांट मोडतं ना, तसं स्नेक प्लांट पण मोडतं. आपल्या दरवाजाच्या कुठल्याही राईट नाही तर लेफ्ट, म्हणजे डाव्या किंवा उजव्या साईडला कुठेही ते लावलं ना तर ते म्हणतात आपलं दरवाजामध्ये ती रक्षा करतं, आपल्या येणारं जाणारं जे पण काय असतं त्याची स्नेक प्लांट्स रक्षा करतात, असं मी युट्यूबवर ऐकलेलं आहे. आणि बऱ्याच जणांच्या दाराच्या साईडला मी पाहिलेलं पण आहे, जे लोक धार्मिक बरेचसे पाळतात. म्हणून आज मी म्हणलं ह्या स्टँडमध्ये मला सगळे स्नेक प्लांट्सच लावायचे, जेणेकरून काय होईल का पाणी द्यायचं जरी कधी विसरलं तर जळण्याची शक्यता खूप कमी, खूप म्हणजे बाकीचे सगळे झाडं गेले आणि 2 फक्त स्नेक प्लांट्सच राहिले.
कोणाचं काय आणि याचं काय. आता काय माती खायची का? ए चिंटू, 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 माती नको खाऊ रे.
सोनाली काय
तर कोणते कोणते आणलेत बघूया. तर बघा आता ह्या पण स्नेक प्लांटचाच प्रकार आहे. हा एक झाला आणि हा एक आहे ना ताई, पण हे बघ ना किती छान गोल गोल करून झालंय ते पान.
तो एक आहे. त्याचे ना ते बरेचसे त्या म्हणतात ना त्याला ते वेगळे वेगळे रोपं फुटतात, ते काढून आपण दुसऱ्या ह्याच्यात पण लावू शकतो.
त्याच्यानंतर हे दुसरा एक ऑरेंज गुलाब आहे आणि छोटा एकदम.
छोटा
आणि गुलाबाचे 3 प्रकार आणलेत, एक व्हाईट वाला आहे आणि एक पिंक वाला आहे.
आता गुलाब आणखी घ्यायचे होते आम्हाला, पण हे म्हणले मी पुण्याला जाणार आहे, मग तिथनं आणतो मी वेगळे वेगळे थोडे डबल शेड मधले पण गुलाब आलेत ना ते.
हे तीनच प्रकार.
आणि हे गुलाब सगळे आता आम्ही ना जमिनीत लावणार आहे, कारण कुंड्यांमधले गुलाब आहेत ना व्यवस्थित येतच नाहीत आमचे, काय माहिती काय होतं.
आता हा आहे ना, हा शमी, हे शमीचं झाड आहे बरं, शमीचं रोपट आहे. हे पहिलं लावलेलं जळालं होतं त्याच्यामुळं दुसरं आणलंय. आणि हे आईस्क्रीम वेल म्हणतात ना ताई याला,
हा तुम्ही पाहिलं असेल बा त्या दिवशी इतका छान फुटलेला होता नर्सरीमध्ये, पिंक कलरचे छोटे छोटे फ्लावर होते याला, असे पिंक पीच कलरचे, त्याच्यामुळे आवडलं आम्हाला.
लय आवडले ते मला बघताच. ताईला म्हणलं घ्यायचंच आपल्याला.
हा म्हणलं मग. आणि याच्यातच आणखी हा एक काहीतरी वेल सांगितलं त्यांनी, ते म्हणले हे दोन्ही एकत्र करून लावा, म्हणजे पिंक अँड व्हाईट असं जे आपण पोस्टर मध्ये वगैरे बघतो ना किंवा मग सीन मध्ये वगैरे, तर ते हे दोन्ही एकत्र होऊन छान याला फुलं येतील, म्हणून मग हे दोन एकत्र करून लावणार आहेत आम्ही. आईस्क्रीम वेल हा आहे, हा नाही, हा वेगळंच काहीतरी नाव सांगितलं त्यांनी.
त्याला आणू का ग थोडं?
नको
ए चिंट्या, मला इतकं ना हाका मारायला त्याला हा आवाज द्यायला लय आवडते. चिंट्या, चिंटू. आमच्या आर्यांनी नाव लय भारी सुचवलंय त्याचं, चिंटू. शांत बस सी. ते काय म्हणतात ना, ध्रुवनी आंबा खाल्ला आणि फेकला इकडं.
स्वीटी, लांब जाऊन नाही बसायचं आहे ना, शेजारीच बसायचं ना इथं.
शेजारीच बसायचं.
तू पण आला, तुझीच कमी होती रे बाबा. इथं बस, इथं बस, लावून दे झाड आम्हाला पटापट. काय झालं बाबा?
हा हा.
बघा, हे म्हातारा माणूस घरामध्ये असलं ना की मग हे असं असतंय. छोट्या मोठ्या गोष्टींचे आपलं जरी लक्ष नसलं ना तरी पण त्यांचं लक्ष असतं, म्हणजे काळजी तितकीच घेतात. तर बघा, ते सॉक्स पडलेला होता, यांनी नेला चिंटूनी सॉक्स वडीत नेला घरातून धुतलेल्या कपड्यातून ओढून, तर ते त्यांनी उचलून आणलाय. बघा, शूज सकाळी धुवून तिथे ठेवलेले होते, ते पण उचलून आणले. स्टॉप कर, स्टॉप कर.
तिथं मातीच खातो येडा निसता.
गेला का? तर कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंनी हाच प्रश्न कॉमन विचारलेला आहे की स्वाती छोटे फौजी गेले का ग, आणि का आहेत, असले तर म्हणजे दिसत नाहीत ते व्हिडिओमध्ये. तर ते सुट्टी त्यांची तशी पाहायला गेला तर म्हणजे अक्काचं निधन झाल्याच्या नंतर 4 दिवसांनीच लगेच सुट्टी त्यांची संपलीच होती तशी, पण मग 10 दिवस त्यांनी एक्स्ट्रा वाढून घेतली सुट्टी. तर मग 13वा झाला, 14वा झाला, म्हणजे ते 13व्याच्या आणि 14व्याच्या सगळ्या ज्या पण काही विधी होत्या त्या सगळ्या झाल्या आणि मग 15व्याच्या दिवशी ते गेले. पण आता मग आपले बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ पण बंद होते, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे शूट करायच्या याच्या हालतमध्येच कोणी नव्हतं, सिच्युएशन अशी होती, त्याच्यामुळं ते गेलेलं पण शेअर नाही केलं, व्हिडिओ नाही घेतला, काही नाही. जाताना अक्षरशः म्हणजे संध्याकाळी त्यांना 7ला निघायचं होतं, आवरून वगैरे सगळं आवरून बिवरून बॅग बिग रेडी होऊन सगळं हे करून ते स्वतः रेडी होते आणि निघायचं, पण त्यांचा पायच जळत नव्हता. का ग ताई? इथं ताई इथं बसलेली, दाजी पण इथंच होते, बाबा पण इथंच गार्डन मध्ये सगळे बसलेले होते. 7ला निघायचं तर त्यांनी असंच टाइमपास करता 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 1 तास टाइमपास केला आणि 8ला मग मी 8चे 8:15 झाले आणि मग मी स्वतः म्हणलं जा ना, म्हणलं आता निघा ना, कशाला बसलेत म्हणलं तुम्ही. तरी पण एक क्षण माझ्याकडे बघितलं, थोडे डोळे भरून आले होते त्यांचे आणि मग उठले आणि मग म्हणले निघतो आता. म्हणजे त्यांना पायच त्यांचा ढळत नव्हता.
आता आपण तरी सगळे इथं आहेत, पण ते तर तिकडे एकटेच आहेत ना. आणि दुसरी गोष्ट, अक्का जाताना त्यांच्या असं असं करायच्या, असे बोट मोडायच्या, रडायचं जाताना लय रडायच्या, गालाचे राजूच्या दोन्ही गालांचे कपाळाची पप्पी घ्यायच्या.
मग देतो असं.
प्रत्येक वेळी जाताना अक्काचं एकाच वाक्य असायचं, असं दोन्ही गालाचे हे करायच्या, खाली मुंडकं हे करून आणि असे हे करून बोट हे करायच्या, माया करायच्या. म्हणजे मग एवढंच विचारायचं की भाऊ तू परत कधी येशील? मग ते राजूला ते आठवलं असं लय जाताना.
आठवलं असं आणि ती पुढं चालले का भाऊ माग वळून बघ ना एकदा, भाऊ माग वळून बघ ना एकदा, तोंड दाखव ना एकदा, मग
हा, आठवण ते साधे आठवण का लहानपणी.
हा.
असं करायचं. त्याच्यामुळं त्यांना आणि गेल्यावर पण आता फोनवर म्हणते तर करमत नाही अजिबात. लगेच गेले ते तर 14वा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी लगेच आता म्हणले सांगू नाही शकत दिवाळीला पण कधी येऊ म्हणजे सांगूच नाही शकत आता असं म्हणले. मग पाहू आता कधी येते सुट्टी आणि कधी नाही.
कडे नको जाणार लय लय माणसं.
काय आता थोडे दिवस राहिले राजूची पण.
मला चालून भरून मला दुखणं
नाही ना, बाबाला कधीच दुखणं नाही, पण बाबा म्हणते ह्या वेळेस मला सलाईन भरावं लागतं.
मनाची नुसतं भाकर चहा संध्याकाळच्या बशी झाली.
हा
त्या खोलीत काट्या नाही घातल्या पण मला
हा.
अंगावर पांघरून.
हे झाड किती छान आहे ना. हे म्हणले तारा मासा, मनानेच नाव दिलं तारा मासा.
<laughs>
मी म्हणलं असं तारा मासा नाव. अगं याचे वेगळे वेगळे हे आहेत बघ ना, मग आपण वेगळे वेगळे लावले तरी येते ना दोन चार याच्यामध्ये.
हा तरी लय डफळते ते माहितीये का.
का नको बरं आहे एकाच याच्यात ग.
रांग एकाची त्याची काय मर खानगडे मर
हा एकच राहून देऊ बाबा? हा एकच लावते मी. बाबा म्हणते तसंच लावू नको काढू. मला वाटलं होतं दोन तीन याच्यात लावा.
गपना रे चिंटू, यांनी पार म्हणून आता काय हात खातो काय बाबा. काल तर आहे ना याला जाळीमध्ये कोंडलं मी, तर म्हणायचं सोड, इतका भोकत होता मला का बस. आणि आता माझा हात खातोय. गपची बसतो का?
आता तो का ठिकाणी पलीकडे
सगळं खातो तो, काही टाका त्याला. लय दिसायला फक्त इंग्लिश आहे पण ते लय जंगली.
हा काही बी खात.
तर झाडाची काडी ओढून खायला लागला.
अयो याला काटे आहेत राव.
चपात्या खातोय, शिळे काही बी येऊन द्या नुसतं.
गपना रे,
काटा.
लय काटे आहेत याला.
कशाला शमीला असतेच थोडंफार.
काय या झाडाला? अरे
बोला.
आता आमच्या इथं पहिले जे ते माळी येत होते ना, म्हणजे झाडं वगैरे लावायला, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कुठलंही झाड कुंडीत लावताना काय करायचं, विटा आहेत ना विटा, विटाचे तुकडे करायचे बारीक भुगा आणि तो खाली बुडाला टाकायचा मातीत मिक्स करून, जेणेकरून काय होतं की मातीचा गट्टू होत नाही आणि मग ते गट्टू झाल्यावर सडतात झाडांच्या मुळ्यान, मग झाड सडतं. तर आता ह्या मातीमध्ये ना ऑलरेडी आहे मिक्स केलेलं मागच्या वेळेस विटांचा भुगा, त्याच्यामुळे आम्ही काही मिक्स केला नाही, बराचसा हाताला लागला. आणि काही माती तीच घेतली, काही दुसरी आता हे नर्सरीतनं आणलेले, मग डायरेक्ट त्याच्यामध्ये लावून दिली.
म्हणजे मातीचा आपलं सॉरी मातीतून खाली पाण्याचा निचरा होईल अशा पद्धतीचं, म्हणजे खाली काही पण टाका मग कसलं बी दगड, पण मला असं वाटतं विटाच आहे बा.
पण विटाचा भुगाच, कारण आणखी दुसरी एक गोष्ट की विटा आहेत ना पाणी शोषून घ्यायचं, आणि विटाचा भुगा म्हणजे थंड पण राहतं ते खाली मुळाला आहे ना, कुंडीच्या याला विटाचा भुगा टाकल्याने थंडावा पण राहतो उन्हाळ्यात वगैरे.
हा
म्हणजे एक सेफच आहे विटाचा भुगा टाकणं कुठलंही झाड लावा. आता हे सगळे गुलाब आम्ही जमिनीतच लावणार आहे, कारण आम्ही कुंड्यांमध्ये लावून लावून कंटाळलोय. येतं यायला नाही पण फुलं येत नाहीत व्यवस्थित. मग कुंडीमध्ये लावलं की त्याला काही पाहायचीच गरज नाही पाण्याच्या व्यतिरिक्त, त्याला आपोआप फुलं येणार. आणि जास्त झाले सगळे.
कोणतं राहिले सगळे लावून झाले.
आता हे बाकीचे सगळे आपल्याला याच्यात लावायचे जमीन.
ती वाली दी मोठी, मग हे लावू का याच्यामध्ये? याच्यात लाव
नाही नाही याच्यातच लाव, बाहेर इथं इंडोर आतमध्ये नाही घ्यायची, इथे ह्याच्यामध्ये ठेवायची.
मग याच्यातले एक काढून आपण याच्यात लावू नाही. हा हा पण मसले डफाळलेला आहे.
मग घेऊ एक लावून, तो ऑलरेडी त्याच्यामध्ये होता एक, आपण हे केलं ना.
निघत नाही कुंडी, डबल कुंडी आहे ती. उलटी कर ना, डायरेक्ट उलटी कर ना, असं काय करते तू?
डबल कुंडीचा चांगला फायदा होतो. खाली पण माती.
हा, उलटी कर, मग वरची कुंडी खराब नाही ना होत. मग खालची कुंडी, मेन कुंडी खराब होत नाही. त्याच्यामुळे ह्या थोड्या हलक्या याच्या आतून डबल कुंडीत लावलं ना मग हे असतं, सेफ राहतं. म्हणजे वरची किती चांगली कुंडी. आता ही ना, ही प्रॉपर मातीची पहा का, चिनी मातीची कुंडी छान आहे एकदम. याच्यातलेच आणखी दोन घरामध्ये येतं. म्हणजे प्लेट कुठे गेली खालची? तिथे इथे इथे याच्यात एखादं छान मला असं वाटतं पीस लिली वगैरे आणून लावा काही नाही ना.
आहे तिकडे ठेवले. हा लावू ना.
पण ही लई छोटी पडेल पीस लिली.
अय्यो तोडला नाही.
अरे मध्ये तोड ये.
नाही नाही काही नाही, येतो येतो बाबा ते. हा दाखव, मी त्याच्यात लावते. त्याचं वेगळे वेगळे करून जरी लावले ना
हे ना याच्यातलं पण ते
हा ना.
तरी येईल.
घरात चालतं का?
हा चालतं, इंडोरच.
दारात चालतंय हे माहित आहे, पण घरात चालत.
नाही नाही इंडोर आहे ते पण चालतंय. खुरपं दे मला. तर हा जो आईस्क्रीम वेल आहे ना, आता नर्सरीवाल्या भाऊंनी सांगितलं या आईस्क्रीम वेलच ह्या झाडाला म्हणतात आणि खरंच खूप सुंदर होता. आता ज्यावेळेस हा जर चांगला आला, याला फुलं आले ना, तर तुम्ही पाहतानाच हे कसं दिसतंय. तर आता कुठं लावावा कुठं लावावा म्हणून मग काय केलं, हा मनी प्लांट ना टोटली गेलाच होता आणि थोडेसेच पान राहिले होते. आता का गेला तो, कसा गेला, 2-3 वेळा माती पण चेंज केली सगळं, पण तो काय आलाच नाही. फायनली मग आता म्हणलं आपल्या स्वतःच्या हाताने लावून पाहावा. एवढ्या दिवस माळी, नर्सरीवाले भाऊ असे कोणी ना कोणी त्यांच्या हाताने लावून घेत होतो. मग म्हटलं आपण स्वतः पाहावा. तर खाली पावसामुळे खूप सारं पाणी या डबल कुंडी असल्यामुळे जमा झालता आणि सगळा मातीचा खाली म्हणजे जाम झाली होती, गट्टू झालता, त्याच्यामुळे तो मनी प्लांट ग्रो करत नव्हता. मग तो काढून तिकडे साईडला टाकलेला आहे, बघू दुसरीकडे कुठं लावायचा असला तर, नाही तर वरती एक मनी प्लांट खूप छान असा मोठा ठेवलेला आहे. मग आता ते आईस्क्रीम वेल आणि आणखी एक कुठला वेल आहे ते दोन्ही मिळून तिथं लावून देऊयात, बघूयात मग आता कसे फुटतोय काय. पावसाळा असला की झाडं फुटायला काहीही लागत नाही. आणि आज जरा पावसाने उघड दिलेली आहे, नाहीतर कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू मोठमोठ्याने विजा कडकडत आहेत, कुठं काय कुठं काय. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तळं अक्षरशः भरायला लागलेलं आहे. म्हणजे असं भरपूर पावसाळा ह्या वर्षी लवकरच लागल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम पण आले. आमच्या इथं वाळकीमध्ये तर गाया म्हशी माणसं सुद्धा वाहून गेले, इतका जोरदार मागे मुसळधार पाऊस झालता. बऱ्याच लोकांच्या घरात सुद्धा पाणी शिरलंय, 2-3 माणसं पण वाहून गेले ते असं ऐकायला आले. आणि गुराढोरांचं तर बरंचसं नुकसान झाले. रुद्र घरी असला की रुद्रला असं लुडबुड करायला आवडतं, म्हणजे असं काम करू लागायला, मी हे करू का ते करू का. आर्यनचं आपलं अभ्यास भला तो भला. हो, एका ताईंनी आर्यनबद्दल विचारलं होतं की त्यांनी ॲडमिशन वगैरे कुठं घेतलं, तर बाहेर कुठं आर्यनचं ॲडमिशन घेतलेलं नाही आहे, घ्यायचं होतं पण त्यांनी साफ नकार दिला. तो म्हटला की मी घरी राहून ऑनलाईन PWचे क्लासेस जॉईन केलेले आहेत आणि 11वी 12वीचं बाहेरून ॲडमिशन घेणार, फक्त पेपरला जाणार, म्हणून तो घरात राहूनच अभ्यास करतोय. कुठलंही हॉस्टेल वगैरे त्याला कुठंही काही बाहेर, तो म्हटला मला कुठंच जायचं नाही, मी घरी राहून करू शकतो जितक्या चांगल्या प्रकारे, तितकं बाहेर गेल्यानंतर मी डिस्टर्ब होईल. त्याच्यामुळं मग तो निर्णय आम्ही कॅन्सल केला. त्याला बाहेर हॉस्टेलला टाकायचा. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही पाहिलं होतं, इन्क्वायरी केली होती, पण त्याची जर इच्छा नाही आहे, तो म्हणतो मी थोडंसं माझं माइंड डिस्टर्ब होणार, मग मित्रमंडळी हे ते, म्हणजे त्याचे थोडेसे विचार वेगळे आहेत. नाहीतर आपल्याला वाटतं दहावी झालं की मुलांनी बाहेर जावं, कुठेतरी चांगल्या याच्यामध्ये आपण त्यांना टाकावं. पण तो म्हणतोय घरी राहून मी जेवढं करू शकतो ना तेवढं मग मी बाहेर राहून नाही करू शकणार. मग परत तुम्ही म्हणू नका मार्क्स कमी आले वगैरे. त्यामुळं मग म्हटलं चल तू म्हणशील तसं. त्यामुळं मग PWचे क्लासेस जॉईन केलेले आहेत, जिथं तो पहिले होता, म्हणजे आयकॉन पब्लिक स्कूलमध्ये होता दहावीपर्यंत. मग तिथंच दहावी बारावीचं आता ॲडमिशन घेतलेलं आहे. फक्त क्लास पेपर अटेंड करायचे आणि बाकी काय असेल ते जीची तयारी घरी बसूनच तो करत आहे. त्यामुळे त्याचं जे फायनल डिसिजन होतं तेच आम्ही सगळ्यांनी ऐकलं आहे. शेवटी असतं ना मुलांवरती डिपेंड, आपण फोर्स करून त्यांना, त्यांनी एक म्हणायचं आणि आपण एक म्हणायचं, मग ते कुठंतरी त्यांचं पण लक्ष लागत नाही. अरे मला हे करायचं होतं किंवा मला हे पाहिजे होतं, पण आता मम्मी पप्पांनी असं करायला लावलं, मग त्यांच्या खुशीने. आणि आर्यन आमचा एक सिन्सिअर मुलगा आहे, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन नाही. घरी बसूनही तो आरामात करू शकतो, शिकू शकतो. त्यामुळे त्याचा लॅपटॉप भला, तो भला आणि त्याचा रूम भला. तो या दोन मुलांमध्ये नसतो, पण जास्त ध्रुव आणि रुद्रमध्ये त्याच्या त्याच्या अभ्यासामध्ये ते गुंग असतो. त्याच्यामुळे त्याचं काही आम्हाला टेन्शन नाही. आमची स्वीटी पहा मध्ये मध्ये करते. आता हे दोन्ही वेल दोन वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे आहेत, पण एकत्र लावून दिलेत आम्ही. मग आता पाहूयात याला फुलं कशी येतात, काय येतात, कसा वाढतोय. खरं तर ह्या झाडाकडे पाहून असं वाटतंय की ज्यावेळेस काल नर्सरीमध्ये पाहिलं ना की ह्याला कधी फुलं येतील, इतकी सुंदर याची फुलं आहेत. खरं तर आईस्क्रीमची जी स्टिक असते ना अशी लांब, तशा टाईपची याला फुलं येतात, मस्तच आहेत. पण आता येऊपर्यंत वेट होईना. कुठलंही झाड लावलं की आपल्याला वाटतं की लगेच त्याला फुलं आली पाहिजे, बरोबर आहे की नाही? स्पेशली मला तर तसंच वाटतं, एखादं झाड लावलं की असं वाटतं लगेच फुलं यायला पाहिजे त्याला. त्यानंतर चला सगळी झाडं लावली, दिवाबत्तीचा टाईम झाला ताईंनो. आणि मग संध्याकाळची दिवा अगरबत्ती घरामध्ये केली, दारात तुळशीला दिवा वगैरे, तर इतकं प्रसन्न वातावरण, अगदी छान वाटतं. थोडासा अंधार पडायला लागला की घरात सगळं धूप वगैरे जाळलं ना, दिवसभरात येणारी निगेटिव्हिटी सगळी घरातनं बाहेर जाते. नित्यनियमाने संध्याकाळी आमच्या घरामध्ये धूप हे जाळल्याच जातं. आता धूप आहे ना आणायला एक स्पेशल धूपचा व्हिडिओ मी करणार आहे, कारण पहाडावरती मिरवली बाबाचं जे पहाड आहे ना तिथं खूप छान छान प्रकारचे धूप मिळतात. म्हणजे इतके छान धूप आहेत ना की ते सकाळ सकाळ जरी घरामध्ये जाळले ना दिवसभर त्याचा सुगंध इतका छान दरवळतो घरामध्ये. आपण बाहेर ना अचानक आलो ना म्हणजे जात नाही. आणि मेन मीन्स धूप घरात जाळलेलं खूप चांगलं असतं. स्वीटी मॅडम बघा कशा बसल्या आहेत रात्रीचं, इथं जवळ गेले की शेपूट हलवायला सुरू, असं स्वीटीबाईचं काम चाललेलं असतं. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. चिंटू बाळाचं इथं पहा खेळायचं काम चाललेलं आहे.